बदलापूरमध्ये घडलेली घटना, दोन लहान लहान लेकरांवरती अन्याय अत्याचार झाला, ते ऐकून मनाला लय वाईट वाटत होतं. ज्यांनी हा अन्याय अत्याचार केला ना तो पण माणूस मेला, तर ते ऐकून कुठंतरी मनाला लय समाधान वाटलं. तुम्हाला पण वाटलं का नाही ते नक्की कमेंटद्वारे मला सांगा. बरं, त्याचं तर व्हिडिओ बघितलंच बघितलं, पण त्याच्या आईबापाचं पण मी व्हिडिओ बघितलं. म्हणजे ज्यांनी हे घाण कृत्य केलंय का त्याच्या आईबापाचं, तर काय रिपोर्टर लोक त्यांचं इंटरव्ह्यू घेतात. बरं, इंटरव्ह्यूमध्ये जी त्या माणसाची आई आहे, तर आई ही आई असती या. आईला म्हणजे आपला पोरगा कितीही वाईट असला, कितीही म्हणजे कितीही वाईट काम केलं तरी आई जी असती, काय आया बरं का अशा असतात की झाकण टाकतात, अशातलीच ही मला तर आई वाटते. आता ते कसं मी तुम्हाला सांगते. तर बघा, आई काय म्हणते या की माझं पोरग म्हणजे असं काही करू शकत नाही, डी एन ए रिपोर्ट अजून आलं नाही, तर अजून तुम्ही त्याच्या पण पाठीमागं म्हणजे त्याला ह्यातमध्ये जबरदस्ती ढकललेला आहे, ह्या सगळ्या मॅटरमध्ये डब जबरदस्ती ढकललेला आहे. अजून बरंच आहे काय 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 काय, कदाचित तुम्ही सुद्धा व्हिडिओ हा बघितलेला असणार आहे. बरं, बाप काय म्हणतोय हा की माझ्या पोराला न्याय भेटला पाहिजे. तर मला फक्त त्यांना म्हणजे त्यांना तर आपण नाही विचारू शकत हा प्रश्न. हे विचारण्याचं काम कोणाचं आहे? जे बी कोण त्यांचं इंटरव्ह्यू घेतंय, जे रिपोर्टर लोक आहे त्यांचं काम आहे हे विचारण्याचं की बाबांनो, ज्यावेळेस अख्खं पब्लिक म्हणजे आपल्या महाराष्ट्रामधलं सगळं पब्लिक पग पब्लिक रस्त्यावरती उतारलं होतं, त्या वेळेला तुम्ही कुठल्या बिळामध्ये लपून बसला होता? त्या वेळेला तर तुम्ही म्हणजे समोर आलाच नाही. तुम्ही नाही निदान हे तरी म्हणाय पाहिलं होतं येऊन की तुम्हाला वाटतंय ना आता की आमचं पोरगं तसं नाहीच करू शकत, त्यावेळेला पण म्हणाय पाहिलं होतं ना मग तुम्ही की आमचं पोरगं असं नाही करू शकत आणि डी एन ए रिपोर्ट जर त्याच्याविषयी निघालं तर आम्ही पण तुमच्या साथीला आहे, हे तरी तुम्ही म्हणाय पाहिलं होतं. आज तुमचं पोराने पोराने एवढा मोठा गुन्हा करून तुम्ही तो गुन्हा सिद्ध पण झालाय, म्हणजे पोलीस लोक म्हणतात पण सिद्ध झालेला आहे तो गुन्हा, तरी पण तुम्ही ना कबलेला येता या आणि खऱ्याचं खोटं करायचा किती तुमचा प्रयत्न, पुरेपूर प्रयत्न चालू आहे. बरं, ह्याच्या पण पाठीमागं ज्या पोराच्या असल्या घाण कृत्यामध्ये कुणाचा सा म्हणजे त्याला जर कुणाची साथ असली त्या पण माणसाला कधी सुटका भेटणार नाही. ती माणसं आहे ना जर माणसाला फसवत असली ना तर ती देवाला कधीच फसवणार नाही आणि देवापासून ती कधीही चोरून कुठं लपणार आहे देवापासून. त्यांना त्यांच्या पापाची शिक्षा एक ना एक दिवस भेटणारच. तुला तुम्हाला असं वाटतंय ना की नाही नाही आपलं पोरग पोराला ह्याच्यामध्ये फसवलंय आणि ज्यांनी पण कुणी फसवलंय ती माणसं पळून गेले तर, तर तुम्हाला तसं वाटत असलं ना तर त्यांना सुद्धा ते तर ती पण ह्या पापाला दोषी असली तर त्यांना पण कधी नाही कधी ह्या म्हणजे शिक्षा ह्या जी भयंकर भेटणार आहे त्यांना पण, जशी की आता ह्याला भेटली या. आणि जे बी काय केलं ना ह्या ज्यांनी बी ज्या पोलिसांनी पोलीस साहेबांनी जे हे केलंय ना त्यांना तर मी ना काही नाही खिडकीतून काहीतरी दिसलं मला त्यामुळे मला लक्ष गेलं, तर त्यांना तर मी मनापासून धन्यवाद मानते. का माहितीये का? कारण त्यांनी जे म्हणजे भले त्यांच्यात काय झालं ते फक्त देवाला आणि त्यांनाच माहितीये नक्की त्यांच्यात काय जटापटी झाली ती. आपण तिथं बघायला होतो का? पण जे बी काय केलं त्यांनी योग्य केलं. आता का केलं योग्य? जेणेकरून असं आपल्या महाराष्ट्रामध्ये, आप महाराष्ट्र काय पूर्ण भारत देशामध्ये परत असं घडावं नाही. आणि ना प्रत्येकाने हा व्हिडिओ बघ बनवलं पाहिजे ह्याच्याविषयी. का माहितीये का? जे बी सोशल मीडियावरती काम करतं या, आपण आपला स्वार्थ कधीही केला नाही पाहिजे. का तर प्रत्येकाच्या घरामध्ये मुली आहेत आणि आपल्या मुली त्या उद्याचं भविष्य आहे, मुलं मुली उद्याचं भविष्य आहे. तर प्रत्येकाने ना हा असं व्हिडिओ बनवलंच पाहिजे माझ्या मते तर. आणि आपण आहे ना एक ह्या भारत देशाचा हिस्सा आहे, जे बी काय घडल हे आपलं एक भारत देश म्हणजे आपली एक फॅमिली आहे. जे बी काय घडल ना, वाईट जर घडलं तर आपण पण त्याच्याबरोबर रस्त्यावरती उतरलं पाहिजे. माझं तर हे म्हणणं आहे. तुम्हाला कसं काय वाटतंय ते नक्की कमेंटद्वारे सांगा. आणि काही गोष्टी त्या आईच्या सुद्धा म्हणजे खटाकल्या मला, म्हणजे माझ्या लक्षामध्ये नाही बरं का, पण त्या विचित्रच म्हणजे तुम्ही तो व्हिडिओ बघा त्या आईचा काय काय बोलली तर तो व्हिडिओ बघा. पण त्या आईला मला एक प्रश्न विचारायचा आहे, मग तुझ्या आईची माये, आईची माये ही वेगळीच असते, म्हणजे आईच्या मायेला कुठलेही अंत नसतो या, पण तुझ्या आईची माया जरा साईडला ठेवून ज्या मुलींबरोबर असं घडलंय त्या आईंकडे पण बघ ना जरा. त्या आईंबद्दल तू असं विचार करतेस का कधी की त्या आईंचा जीव काय होत असेल ज्या मुलींबरोबर असं घडलेलं आहे, त्या आईंचा आत्मा काय म्हणत असेल, काय त्यांच्या त्यांच्या मनामध्ये काय हालचाल चालू असेल तो तुम्ही. आणि जे रिपोर्टर आहेत जे त्यांचं त्या आई वडिलांचं हे घेतात, इंटरव्ह्यू घेतात, ती लोक का बरं असा प्रश्न विचारत नाहीत त्यांना की तुम्ही कुठे गेलता त्यावेळेस आणि ज्या बी मुलींवरती अन्याय अत्याचार झाला त्यांच्याबद्दल तुम्हाला कसं वाटतं, या तुमच्या मुलाने असं कृत्य केलं तर तुम्हाला ते का नाही प्रश्न विचारत तुम्ही? ती प्रश्न बघा कसा मुद्द्याचा विचारतात की तुम्ही आता बॉडी घेणार का नाही हातामध्ये, आणि म्हणजे हे मुद्द्याचा प्रश्न ती रिपोर्टर लोक पण विचारतात. म्हणजे ही लोक आहेत ना फक्त आपला चॅनल कसा पळल ह्याच्यावरती देणे, त्यांना काही जग दुनियाचं घेणं नाही देणं नाही अजिबात, की जगामध्ये काय चाललंय काय नाही, आपलं बागलं ना तिकडे जगदुनिया खड्ड्यात जाऊ, हे यांची काम आहेत मला तर वाटते. आणि ज्या पण वेळेस बघा ज्या वेळेस आहे ना हे असं घडलं होतं ना त्यावेळेस सगळीच लोक रस्त्यावरती उतरली होती, बरोबर का नाही? आणि त्यावेळेस काही लोक पण अशी म्हणत होती त्या मा ज्या बी कुणी हे घाण कृत्य केलंय का त्या माणसाने त्याला आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याला शिक्षा देतो, त्यावेळेस आमच्या ताब्यात द्या अशी म्हणत होती ना. आता का बरं हीच लोक आता काय म्हणतात की त्याच्या हातात बेड्याच नव्हत्या का, आणि त्याला असं असं असा कसा तो म्हणजे बंदूक घेईल हातातनी आणि एवढं सर संरक्षण संरक्षण का नाही दिली त्याला. म्हणजे तीच लोक आहे ना डबल डुलकी वाजवतात. मी तर म्हणते इकडून पण जिकडं म्हणजे ना जिकडं पळल तिकडं पळत्यात आणि माणसाला काही लोक बुरखाटतात अशी, म्हणजे इकडून पण बोलतात आणि तिकडून पण. ह्या अशा लोकांना म्हणजे एका एका मतावरती ही लोक ठाम नाहीत. मी तर मी तर म्हणते मी एका मतावर ठाम नाही, जे बी काय झालं ना ते योग्य झालं, जेणेकरून असा माणूस असा घाण गलच्च माणूस कधीही म्हणजे ना जरी माणसाच्या मनामध्ये आलं ना तरी पण असं कधी विचार सुद्धा करावा नाही करण्याचा, बरोबर का नाही? आणि असं जर असं म्हणजे ना ही भीती निर्माण भीती माणसाच्या मनामध्ये कायमस्वरूपी लक्षात राहील भीती की बाबा असं काय केलं तर आपल्याला डायरेक्ट इन्काउंटरच होतंय आपलं, म्हणजे डायरेक्ट आपण वरची तिकीट काढतो. हे माणसाच्या ध्यानात माणसाने भिलं पाहिजे, आपल्या मरणास मरणाला भिलं पाहिजे. मग ते किया झालं हे योग्य झालं या, आणि तुम्हाला कसं काय वाटतंय योग्य झालंय का नाही हे तर कमेंटद्वारे सांगा. काय गोष्टी मला पण खटकल्या तर त्या मी म्हणलं तुमच्याद्वारे शेअर करावे. तर आपण कोणाला द्यायचंय, आपला चॅनल आहे, आपण आपल्या चॅनलवरती बिंदास व्हिडिओ ना, आपण एक या महाराष्ट्रातला एक नागरिक आहे, आपण बिंदास व्हिडिओ करू शकतो या, आणि आपल्याला जे योग्य वाटेल ते आपलं आपले म्हणजे मनातली प प्रतिक्रिया जी आहे ती मांडू शकतोय माणसासमोर, बरोबर का नाही? तर तुम्हाला कसं काय वाटतंय ते नक्की कमेंटद्वारे सांगा. एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते, पुन्हा भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये.